आपण पाहत आहात लोकधारा मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. जत तालुक्याचे पाणीदार आमदार विक्रमसिंह सावंत यांनी आज महाराष्ट्र विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनात जत तालुक्यातील ज्वलंत प्रश्न मांडून सभागृहाचे लक्ष वेधले. राज्यपालांच्या अभिभाषणावर बोलताना आमदार विक्रमसिंह सावंत म्हणाले की राज्यपालांनी आपल्या अभिभाषणात सर्व महापुरुषांची नावे घेतली, परंतु महिला शिक्षणाचा पाया रचणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा त्यांना विसर पडला. तसेच जत तालुक्यातील विस्तारित म्हैसाळ योजनेचे काम सुरू असून त्यांच्यासाठी आवश्यक निधी उपलब्ध करून दिला जात नसल्याचे सांगितले. तसेच जत तालुक्यातील कन्नड शाळांमध्ये पवित्र पोर्टलच्या माध्यमातून झालेल्या मराठी माध्यमाच्या शिक्षकांच्या भरती झालेल्या असून ती दुरुस्त करण्याची मागणी केली. तसेच पावसाळ्यात सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये पूरपरिस्थिती निर्माण होते. यावेळी सांगली जिल्ह्यातील जत, मिरज, कवठेमहांकाळ, तासगाव, सांगोला, मंगळवेढा या दुष्काळी तालुक्यासाठी असणारी म्हैसाळ योजना कार्यान्वित करून या तालुक्यातील सर्व तलाव, बंधारे भरून दिल्यास त्याचा लाभ या दुष्काळी तालुक्यातील शेतकऱ्यांना होणार असून याबाबत तातडीने पावले उचलावीत. तसेच जत तालुक्यातील म्हैसाळ योजनेसाठी आणि विविध तलावांच्या प्रकल्पासाठी शेतकऱ्यांच्या घेतलेल्या जमिनीची नुकसान भरपाई शेतकऱ्यांना तातडीने मिळावी, त्यासाठी आवश्यक मनुष्यबळ उपलब्ध करून घ्यावे अशी मागणी आमदार विक्रमसिंह सावंत यांनी सभागृहात केली.
तो करतो. आज माझा जसा जत तालुका, त्याचबरोबर अक्कलकोट तालुका हा सगळा या कर्नाटकाशी निगडीत आहे आणि ज्या पद्धतीनं बेळगाव मराठी भाषिक आहेत, तसेच आज अक्कलकोट असेल, जत असेल, या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर कन्नड भाषिक आहेत. आणि या कन्नड भाषिकांच्या समस्यांना तोंड देताना किंवा समस्या सोडवताना कुठं तर कन्नड भाषिक लोकांवर महाराष्ट्र सरकार अन्याय करतंय का, अशा पद्धतीची त्यांची भावना या निर्माण व्हायला लागली आहे. एक उदाहरण या निमित्तानं देतो अध्यक्ष महोदय, की शिक्षक भरतीच्या पोर्टल माध्यमातून झाली, जिथं कन्नड माध्यमाचे शिक्षक पाहिजे होते तिथं मराठी माध्यमाचे शिक्षक दिले गेले. आणि अशा पद्धतीच्या मग तो मराठी भाषिक शिक्षक कन्नड विषय शिकवू शकेल का, हा मग सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि या संदर्भात शिक्षण मंत्री आणि त्याचबरोबर सचिवांना या ठिकाणी पत्र दिलेलं आहे, तो लवकरात लवकर बदल करावा. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळी तालुका आणि 100% अवर्षणग्रस्त असलेला तालुका आहे. आणि या तालुक्यात जवळजवळ भूभाग हा 2,27,000 हेक्टर आहे आणि त्या 2,27,000 हेक्टरला जर ओलिताखाली आणायचं असेल तर थोडाफार प्रमाणात म्हैसाळची योजना आज ही जत तालुक्यात आलेली आहे, ती पण मंजूर त्या त्या माध्यमातून जवळजवळ 22,500 ओलिताखाली क्षेत्रफळ आलेला.
पण ही योजना ज्यावेळेस मंजूर झाली त्यावेळेस जवळजवळ आज 35 ते 37 वर्ष झाली, पण ती 35 ते 37 वर्ष आज पूर्ण झालेली असताना देखील ती योजना आज अखेर पूर्ण क्षमतेनं आज या निमित्तानं पूर्ण झालेली ही शोकांतिका. आणि आम्ही ते त्या पूर्ण क्षमतेनं आपल्या माध्यमातून राज्य शासनाला या ठिकाणी सूचित करतो की त्याला निधी उपलब्ध करून ती योजना लवकरात लवकर पूर्ण करावी. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर पावसाळ्यात पूर परिस्थिती निर्माण होते. ते पाणी म्हैसाळ योजनेच्या चालू करून या दुष्काळी तालुक्यातील आपलाही तो मतदारसंघ येतो, जेणेकरून मिरज, कवठे महांकाळ, तासगाव, त्याचबरोबर जत, सांगोला आणि आपला मंगळवेढा तालुका सुद्धा त्यात येतो. पण अध्यक्ष महोदय, जी पूर परिस्थिती या ठिकाणी निर्माण होते त्यावेळेस ही म्हैसाळ योजना चालू करून या दुष्काळी भागातील जे काही तलाव असतील, जे काही पाणी साठवण्याची भांडी आहेत ती या ठिकाणी या निमित्तानं भरून द्यावेत. अध्यक्ष महोदय, त्याचबरोबर आज उर्वरित भागासाठी म्हैसाळची विस्तारित योजना मंजूर झालेली आहे. आज ती मंजूर होत असताना सुद्धा अध्यक्ष महोदय, जवळजवळ 67 गावांकरिता 2000 कोटीच्या निविदा काढण्यात आली. पण अध्यक्ष महोदय, निविदा काढत असताना ते काम 2 वर्षात पूर्ण होणं अपेक्षित आहे. पण अध्यक्ष महोदय, त्या कामासाठी राज्याच्या अर्थसंकल्पात फक्त 460 कोटी इतकीच तरतूद करण्यात आलेली आहे. आणि ती तरतूद कुठेही म्हणजे फक्त जत विस्तारित भागासाठी असं कुठेही म्हटलेलं नाही. ती तरतूद केली गेलेली आहे, ती ताकारी म्हैसाळ योजनेसाठी तरतूद केलेली आहे. अध्यक्ष महोदय, 2च मिनिटं. ती तरतूद जत विस्तारितसाठी खास करून किती निधी तो निधी द्यावा, कारण ती योजनाच 2000 कोटीची आहे आणि फक्त मग 460 कोटीच्या जर तरतूद झालेली असेल मग ते काम त्या वेळेत जे काही 2 वर्षात पूर्ण होणं गरजेचं आहे, पण ती पूर्ण होणार का, ही कुठेतरी लवकरात लवकर या निमित्तानं निधी उपलब्ध करून द्यावा. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, जी आज जत तालुक्याची परिस्थिती जर बघितली तर अध्यक्ष महोदय एकच मिनिट, एकच मिनिट अध्यक्ष महोदय, आज एकच मिनिट अध्यक्ष महोदय, आज जत तालुक्यातले जत तालुक्यातले म्हैसाळ योजना आणि इतर जे साठवण तलाव आहेत त्यात गेलेल्या जमिनींचे पैसे आज सकाळपासून आमच्या तालुक्यातले जे समाजसेवक आहेत अशोक श्रीपती गोरड यांनी ते पैसे अधिग्रहण झालेल्या जमिनीचे पैसे मिळवण्यासाठी आज जवळजवळ त्यांनी सकाळपासून आमरण उपोषण चालू केलेलं आहे.
लवकर संपवा.
ते उपोषण मी आपल्या वतीनं शासनाला विनंती करतो की त्यांना आश्वासित लवकरात लवकर ते पैसे मिळण्याचे आश्वासित करावं आणि त्यांचं उपोषण या ठिकाणी मागे घेण्यासाठी प्रवृत्त करावं. अध्यक्ष महोदय, एकच मिनिट आहे. अध्यक्ष महोदय, या निमित्तानं आपल्या माध्यमातून
संपवा, संपवा. संपवा दादा, लवकर संपवा.
आपल्या माध्यमातून या ठिकाणी जो कन्नड भाषिक लोकांच्यावर एक प्रकारची अन्याय होतोय असं त्यांचा गैरसमज झाला, या तुमच्या माध्यमातून शासनानं त्यात वेगवेगळ्या योजना करून त्यांचा अन्याय दूर करावा अशी या निमित्तानं आपल्या निमित्तानं विनंती करतो आणि थांबतो.
सन्मान.
लोकधारा मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.